तर सर्वात प्रथम आधी पहिला पृथ्वीराज बाबांचं मी सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी सागर साळुंके. यावेळीचा मला देखावा आहे मंगळागौर हा देखावा केलेला आहे. मंगळागौर हा देखावा करण्यामागचं कारण की महिलांसाठी सुद्धा हा उद्या एक, एक प्रकारचा संदेश आहे की आजकालच्या महिला मोबाईलमध्ये फार जास्त व्यस्त झालेले आहेत, त्यांना हा खेळ काय आहे हे कळण्यासाठी हा देखावा सादर केलेला आहे.
हे किती दिवस लागले तरी तुम्हाला करायला?
आठ ते दहा पंधरा दिवस त्यासाठी गेलेले आहेत.
ह्यातनं लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहे?
लोकांना संदेश म्हणजे कसं आहे, मी सांगितलं ना आता तुम्हाला की मोबाईल मोबाईल पण वापरा, नाही म्हणत नाही, मोबाईल कितपत वापरावा आणि नॅचरल खेळ, कारण की आत्ताचे जे खेळ आहे त्या खेळा ह्या खेळामधून जे हे होते महिलांचं हालचाल वगैरे होते ते ह्या मोबाईलमुळं थांबले गेलेले आहे की मोबाईल वापरा पण लिमिटमध्ये वापरा आणि हा खेळसुद्धा खेळा की जेणेकरून तुमच्या शरीराला सुद्धा हे पाहिजे.
चला आता यांच्याकडे आपण माहिती घेऊया कसं केलं त्यांनी सुरुवातीपासून, यांना किती दिवस लागले हे सगळं आपण यांच्याकडं माहिती घेऊया. चला तरी
सर्वप्रथम आधी आपले छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना नमन की आपले हिंदू स्वराज्याचे संस्थापक आहेत, त्यांच्यामुळे आपले हिंदू धर्म आहे. त्यांच्यानंतर आहेत आपले धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की ज्यांनी आपला धर्म टिकवून ठेवलेला आहे. यांना पहिला अभिवादन की यांच्यामुळे आपण हिंदू समाज हा टिकून आहे.
आमचा बी साष्टांग नमस्कार.
महाराजांना ठेवण्याचं मागचं कारण की लोकांना सुद्धा कळलं पाहिजे की शिवाजी महाराज काय आहेत आणि संभाजी महाराज सुद्धा काय आहेत, आणि त्याचं नाव घेताना सुद्धा लोकांनी आदराने घ्यावं, मूर्ती म्हणू नये. मूर्ती म्हणण्यापेक्षा महाराजांना महाराजच म्हणावं.
चला तर आता यांना किती दिवस लागले आणि यांनी कसं कसं केलं ते आपण पाहूया.
इथं आहे प्रेरणा मंत्र, जे आजकालच्या मुलांना माहीत आहे की काय काय मुलांना माहीत आहे, काय काय मुलांना माहीत नाही, त्यामुळे त्या हा, हा आपल्या संभाजी महाराजांचा प्रेरणा मंत्र दिलेला आहे ते. त्यानंतर धरती माता धरती बचाव हा उद्देश आहे. परत नंतर शिवाजी महाराजांचं ध्येय मंत्र आहे, हे सुद्धा आजकाल मुलांना काय काय माहीत आहे, काय काय मुलांना माहीत नाही. हा त्यामागचा हा सुद्धा संदेश आहे की बाबा धर्मासाठी काहीतरी व्हावं हे आहे. परत पाणी, ज्यावेळी पाण्याची खरोखर गरज असते त्यावेळी लोकांना कळत नाही की बाबा पाणी किती वापरावं किती नाही वापरावं. नेक्स्ट आहे सुरुवात जिजाऊ त्याची स्त्री. पहिल्यांदा आपल्या महाराजांच्या काळात जे होतं आणि आताच्या काळात काय झाले परिस्थिती हे यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे झाडे लावा झाडे जगवा. झाड हे पाहिजे, झाडाशिवाय श्वास श्वास हे होत नाही आणि पाणी सुद्धा पडत नाही.
हा पर्यावरणाचा संदेश आहे.
पर्यावरणाचा संदेश दिला आहे. परत आहे पुढे आई नाही तर मुलगी नाही, मुलगी नाही तर मुलगा नाही. त्यामुळं आई ही सगळ्यात महत्त्वाची मेन म्हणजे मुलीचा जन्म हा झालाच पाहिजे.
होय होय.
मुलीचा जन्म झाला तरच मुलं पैदा होणार आहेत, नाही तर कोण होणार नाही आहेत. परत आहे पुढं धरती, धरतीचा सुद्धा संदेश दिलेला आहे इथे.
मूर्ती शाडूची.
मूर्ती शाडूची आहे काय?
हां, शाडूची.
हे किती दिवस लागले तरी तुम्हाला करायला? आणि हे कोणी कोणी केलं का एकट्यानेच केलं?
नाही नाही, यामध्ये माझी मिसेस, आई, माझी मुलगी आणि माझा भाऊ आहे लहान, या सर्वांनी मिळून केलेलं आहे.
होय. हे गेल्या वर्षी देखील यांनी प्रथम क्रमांक घेतलेला आहे पृथ्वीराज बाबा फाउंडेशन यांच्यातर्फे. किती छान डेकोरेशन केलेलं आहे बघा यांनी. आणि मेन म्हणजे सगळ्यापर्यंत हा संदेश पोहोचवलेला आहे.
पुढे पण स्पर्धा घेत राहावे आणि हीच माझी इच्छा आहे आणि परत लोकांपर्यंत जावं हीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
लावलं का?